साहेब कशा मगाशी बोलले, 2020 ते काका मगाशी पिसा काढतास, अशी गाणी घेऊची लागतात. लाखात एक नंबरचा आमचा गावचा बैल जोडा, पाटलांचा, साहेबांचा, पाटलांचा बैलगाडा, बैलगाडा, त्याने घाटात केलाय राडा. बैलगाडा, बैलगाडा, त्याने घाटात पहा. लाखात एक नंबरचा आमचा गावचा बैल जोडा. लाखात एक नंबरचा आमचा बैल जोडा. पाटलांचा, पाटलांचा, पाटलांचा बैलगाडा, बैलगाडा, गाडा, पाटलांचा बैलगाडा दिसून येतं नाही का? म्हणजे एक छोटंसं एक कवन केलं आहे दोन वळीचं. निसर्गरम्य, निसर्गरम्य भांडुप नगरीत, निसर्गरम्य भांडुप नगरीत एक गुणवंत जन्मला, एक गुणवंत जन्मला. अशोक पाटील या नावाने एक हिरा चमकला. अशोक पाटील या नावाने एक हिरा चमकला. अशोक पाटील या नावाने, अशोक पाटील या नावाने एक हिरा चमकला. एक आमदार चमकला. निसर्गरम्य भांडुप नगरीत, निसर्गरम्य भांडुप नगरीत, त्याने आदर्श हो मिळविला, त्याने आदर्श हो मिळविला. अशोक पाटील या नावाने एक हिरा चमकला. अशोक गाजत या पंढरपुरात. कारण पाटील साहेब, भांडुप नगरी म्हणजे पंढरपूर आहे. प्रत्येक चाळीमध्ये भजनी बुवा, प्रत्येक चाळीमध्ये पखवाज वादक, मृदुंगमणी, तबला वादक आणि भजन रसिक शून्य, म्हणजे जाणकार भजन रसिक, म्हणून याला पंढरपूरची उपमा दिली भांडुप नगरीसाठी. बघा, या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन. हा!
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर. लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर. टाळ मृदुंगई हो, टाळ मृदुंगई किती हर्षाने वाजत, किती हर्षाने वाजत. कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, कायदा भीमाचा, फोटो गांधीचा. शोभून दिसतय कोटावर, शोभून दिसतय कोटावर. किती शोभला, किती शोभला, किती शोभला असता भीम नोटेवर, सायबर कोटावर. किती शोभला असता भीम नोटेवर, सायबर कोटावर. किती शोभला असता भीम नोटेवर, सायबर को आहा. या ठिकाणी माझे परममित्र सुयश काराणे बुवा, नवनिर्वाचित बुवा आहेत.
धड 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 कथक धिकिट धडन्न धड धड. जय शिवाजी, जय भवानी भवानी. हृदय दिकिट हिंतडान घिकिट धाद्रिकिट दिकिट तिरकिट तान हर हर. छत्रपती हो प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहस्नु सुवसेशा. मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय ते धातिका धातिका तथा. मुद्रा भद्राय राजते धातिका धातिका तथा. मुद्रा भद्राय राजते धातिका धातिका तथा.
धड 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 जय शिवाजी जय भवानी भवानी हर छत्रपती हो प्रतिपदंदलेके व वीर विष्णू विश्ववंदिता शाहस्नो सुवस्तेशा मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्रा मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्राय राजते
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
लवकर दे परत त्या.
प्रभू श्री रामचंद्र चरणापाशी मी अगोदरच इला असताय तर आज माझा मरण इला नसता. आणि दुसरी गोष्ट, कधीच कोणाक कमी समजा नको. आणि मी आज शंकर भगवानांकडून की असं वरदान मागान घेतलेलं आहे की मानवाच्या हातून आणि वानरांच्या सहाय्यान माझा मृत्यू होय, मी त्यांका तुच्छ लेखलेलं, तो माणूस काय करतो माझो. अरे बुवा, याची उघडी पण ना ती तर लय नाकी मानता. आणि तिसरी गोष्ट की जर आपला एखादी गोष्ट असता बघा, ती सांगितल्यानंतर जर आपला मरण येत असाल किंवा काहीतरी आपल्यात नुकसान होत असाल तर ती गोष्ट सक्को भाव असला तरी सांगायचं नाही. आणि मी माझ्या भावाक सांगलंय बिभीषणाक, आणि त्यांनी जाऊन प्रभू श्रीरामचंद्राक सांगले नाही आणि माझा मरण समजला, मी मेलय, या जर सांगलं नसते. म्हणून ही तिसरी गोष्ट आहे, कोणाक सांगा. माका लागलो ध्यास स्वामी नामाचो, तेका बघलय की माका बरा बरा वाटा, तेका बघलय की माका बरा बरा वाटा.
वांगडा रावांसारख्या वाटता. करमत नाही, कळत नाही काय होता या माझा माका काय कैलास का? हे कैलास. भक्त आणि भगवंत याच्यामध्ये नातं कसं असावं बघा. असाच एक भक्त होता, तो नामस्मरण एवढं करायचा की तो बोलतो, "अरे फसवलं तू देवा." तो बोलतो, "तू मागे मागे ज्यावेळी चिखलातून चालत होता तेव्हा मागे मागे वळून बघत होता, तुला दोन पावले दिसत होती. ती पावले तुझी नव्हती, ती पावले माझी होती, मी तुला खांद्यावरती घेतलेलं." असं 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 नातं असतं बघा. जो तो करत असतो, पण तो भक्त त्या पात्रतेचा हवा असतो. पुण्य भांडुप ही नगरी पंढरी, पुण्य भांडुप ही नगरी भजनाची. कोकण महोत्सव उत्सव भारी, कोकण महोत्सव उत्सव भारी. हरी. पुण्य भांडुप ही नगरी. कोकण महोत्सव उत्सव भारी, कोकण महोत्सव भरला भारी. हा, उत्सव परिवारचे कार्याध्यक्ष श्री सुरेश
ती काही कडवी रचलेली आहे, पण 27 वर्ष ज्यांनी तपश्चर्या केली आणि आपल्याला सगळ्यांना भांडुपकरांना एक वेगळा आस्वाद दिला, माहिती आहे. पण 27 वर्ष एकत्र आणून आपण या भांडुपकरांसाठी सगळीकडे चर्चा होते. डिसेंबर महिना आला की सुजय धुळचं कोकण महोत्सव कधी आहे आणि ती कोकणी कोकण महोत्सवामध्ये असलेल्या सगळ्या वस्तू घरोघरी जातात. म्हणजे मी बऱ्याच वेळा आता मी येताना पण रस्ता वेगळा केला, कारण इकडनं यायला लागलो तर एवढी गर्दी असते. भरभरून आशीर्वाद द्या एवढंच या निमित्तानं बोलतो. मागच्या वेळेस देखील मी बराचसा त्या विषय म्हणजे तिथे उद्योजक बनतात आणि ते भविष्यात मोठे होतात, परंतु हे सगळं श्रेय सुजयला जातं आणि सुजय आणि आमची ही जोडी फार वर्षापासूनची आहे. त्याच्यामुळे माझ्यासाठी काय सुजय नवीन नाही, परंतु तो करत असलेला हा कार्यक्रम आहे आणि तिथे जाणं गरजेचं आहे. मी पहिल्या दिवशी उद्घाटनाला आलो, आता सुजयने परत कानात सांगितलं उद्या राणेसाहेब येतात, यायचं आहे. म्हणून हे सगळं प्रेम असंच वाढत राहो एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपल्याला सगळ्यांना, तुम्ही डबल बारीमध्ये एक दुसऱ्याची पिसं काढता, परंतु ही डबल बारी मनोरंजन व्हावं एवढंच या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना बोलतो आणि मी माझे तूर्त रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केलेला आहे, त्यांच्यासोबत मंगेश खाडेबुवानी पण केलेला आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्र ईशान्य विभाग प्रमुख सन्माननीय सौ राजश्री मांडविलकर ताई या देखील इथे उपस्थित झालेले आहेत. तर त्यांचा शाल आणि गुच्छ देऊन आमच्या त्याच.